अहो, मावशी पाय ना, म्हैस बदनामी करतात व. एवढं सारं करते मी याच्यासाठी आणि मग माझ्या नावानंच कन्या काढतात व माय. अहो मावशी, नुसत्या आंघोळीला जरी गेले तर कधी टावेल संग नेणार नाहीत, कधी निक्कर संग नेणार नाहीत, साबण नेणार नाहीत. सगळं असं आपल्याला हातात आणून द्यावं लागतंय व माय. आणि तरी तरी म्हैस बदनामी व माय माय व. एवढं करते तू, एवढं करते माझ्यासाठी? अव सकाळी कामाला जा तर झोपेल असती तू आणि म्हणते टावेल आणि निक्कर तुमच्या हातात आणून द्यावं लागते. अहो एक दिवस नाही केलं तर काय लगे महिन्याभराची गोष्ट सांगून राहिली काय तू?
ते काही असो, मला आता पोरगी इथं ठेवायची नाही. रोज रोजचं भांडण, रोज रोज तेच तेच, आपला जीव कटाळा आता. मी पोरगी घरी घेऊन जाणार म्हणजे जाणार.
अहो ही बाई, एवढा तडाफडकी निर्णय नका घेऊ. दोन शब्द पोराचे चुकले असतील तर दोन पोरीचे चुकले असतील. होत असतंय संसारात, भांड्याला भांड लाग.